सगळ्या बातमीदारांना बोलवलं आहे नेमकं त्याचं कारण काय असं कुठला विषय घेऊ नका तुम्ही वाणी साहेब सर्वप्रथम तुमचे सर्व पत्रकार मित्रांचे मी आभार व्यक्त करतो तुम्ही मा मी बोलावलं आणि तुम्ही उपस्थित वाणी साहेब विषय असा आहे आदिवासी भागामध्ये ज्या मोठमोठ्या मो शासनाच्या योजना आहेत त्या वैयक्तिक कुणीतरी एका अर्धा हे सगळ्या योजना लुटत आहे तर त्याच्यामध्ये माझ्याकडे माहिती ज्या अधिकारामध्ये जे नाव समोर आलेलं आहे एक लाभार्थी असा भेटलेला आहे मला साहेब का अनी ते शासनाच्या अनेक मोठमोठ्या योजना भेटलेल्या आहेत ते लाभार्थीचं नाव आहे मोरे सीताबाई पुनाजी यांनी सन दोन हजार अठरा एकोणीसमध्ये सात एच पी ओपन एल मोटरपंप घेतलेला आहे बरोबर सर त्याच्यानंतर ते मोटरपंप घेण्यासाठी त्यांनी जे जोडलेले कागदपत्र आहे ते आहे सात बारा एक सात बारा जोडलेला आहे त्याच्यानंतर जे लाईट बिल जोडलेलं आहे त्या लाईट बिल जे जोडलं आहे ते लाईट बिल बोगच जोडलेलं आहे ज्या सात बाऱ्यासाठी तर त्याची आपण खात्रीसाठी त्या त्याची खात्री, खात्री करण्यासाठी आपण इलेक्ट्रिक बोर्डाला एक पे पत्र दिलं होतं तर त्याने आपल्याला याचं असं उत्तर या या दिलं आहे का ह्या श्रीमती सीताबाई पुनाजी मोरे ह्या नावाने कृषी पंपाचे कुठलेही वीज जोडणी घेतलेली नाही हपाई मुद्दा हे जे सीताबाई पुनाजी मोरे लाभार्थी आहेत दुसरा मुद्दा असा आहे ह्या पेन्शनर आहे ह्या शासनाच्या शासनाची पेन्शन घेतात त्याचा एक आपण पुरावा आणलेला आहे आणि ही सीताबाई पुलाजी मोरे जी आहेत ह्या देवराम गांडेसाहेबांच्या सासूबाई आहेत सर्वात महत्त्वाचा मुद्दा त्याच्यानंतर पहिला पहिला जो होता साडेसात ओपन ओपनियर मोटर आणि त्याच्यावरती महत्त्वाचा मुद्दा असा होता काय त्याला जो सात बारा जोडण्यात आलेला आहे ह्या सात बाऱ्यावरती टोटल नाव आहे बावीस टोटल क्षेत्र आहे एक एकशे पंचेचाळीस गुंटी तर वैयक्तिक सीताबाई पुणाजी मोरे यांच्या याच्या इचारमध्ये येते साडेसहा गुंटे तर साडेसहा गुण क्षेत्र बिजवण्यासाठी सर्वप्रथम पहिले जे लाभ घेत झाले ते आहे साडेसात इंची एकोणवी मोठा बरोबर त्याच्यानंतर दुसरा जो तोच लाभार्थी आणि त्याने ते दुसरं घेतले सीताबाहेोरीच्या नावाने दुसरं जे लाभ घेत झाले ते तीन इंची पाईप ते वीस पायपांनी ही योजना हे कधी घेतलं की हे योजनेचं साल आहे एकोणीस वीस सन दोन हजार एकोणीस वीस बरोबर त्याच्यानंतर तिसरी योजना जी आहे ती आहे सन दोन हजार अठरा एकोणीसला ते आहे दोन एच पी इलेक्ट्रॉनिक्स कार्बा अशी दोन एच पी कार्डकुटी जी जी घेतलेली आहे त्याला पण एक काम त्याने काय जोडलेलं आहे याचा लाईट बिल म्हणजे लाईट बिल पूर्ण म्हणजे बोगसच आहे लाईट बिल पूर्ण बोगस आहे याचा जो नंबर आहे ग्राहक अंक्र बोगस आहे याची आम्ही पूर्ण खात्री केलेली आहे एम एसीकडे जाऊन जा... तसा तक्रारी अर्ज एम सीला आपण तक्रारी अर्ज पण दिलेला आहे त्याच्यानंतर तिसरी ते योजना जी आहे ते पाच ते क्षेत्र भिजवण्यासाठी त्यांनी पुन्हा घेतलेला आहे दोन हजार एकोणीस वीसला पाच एच पी डिझेल पंप क्षेत्र साडेसहा गुंठे योजना तिसरी त्याच्यानंतर त्या क्षेत्रासाठी पुन्हा त्याच महिले सीताबाई पुनाजी मोरे यांनी ते क्षेत्र भिजवण्यासाठी घेतलेलं असून पाच पी मोटर पंप त्याचं साल आहे दोन हजार वीस एकतीसला याला तर काय कुठं लाईट बिल जोडलेलं नाही आहेत पेन्सिलधारक यांना कुठली योजना धारक अस कुठली योजना घेता येत नाही मुळात त्यांच्या घरातील सर्विस जे आहेत सगळे सर्विस आहे गव्हर्नमेंट बोंड आहे कोणी एम एस सी टीमध्ये आहे कोणी यांच्यामध्ये आहे अशासकीय आमशाळ्यात कामाला आहे हे सर्व आहे गव्हर्नमेंट सर्व आहे आपण तशी तक्रार याच्याकडे केलेली आहे एम एस सीला आपण तसे खोटी लाईट दिलं दोल्ड्याची आपण तक्रार एम एस सीला दिलेली आहे तुमचं नेमकं म्हणणं काय आहे ह्या महिला कोण आहे त्यांचं गाव कुठलं आहे आणि एवढे उशीर तुम्हाला हे सगळं विषय का आठवला वाणेसाहेब खरं तर आपण माहिती अधिकारामध्ये दोन वर्षापासून टोटली पंचायत समिती विभाग असतो कुठल्या प्रत्येक विभागाची आपण माहिती गोळा करतो याच्यामध्ये ज्यावेळेस आपण याद्या चालते त्यावेळेस आपल्याला एक एक भेटते सापडते या महिला ज्या आहेत त्या सीताबाई पुण्याजीमध्ये राहणार खटकाच्या आहेत ह्या लांडे साहेबांच्या ह्या सासू आहेत देवराम साहेबांनी स्वतःच्या पदाचा गैरवापर करून त्यांनी ह्या योजना त्याला काय पदाचा दुर्प्या ह्या ज्या योजना आहेत त्यांच्या घरातून वर्ग असताना सर्व दिलेल्या आहेत कुठल्या वर्षी एक सॅम्पल योजना ही साल साल आता साधारण ही माझ्यामध्ये सतरा अठरापासून ही सुरू आहे सतरा अठराला देवरावांडे काय होते सतरा अठरा एकोणीस एकाच मिनिट अठरा एकोणीस अठरा एकोणीसला देवरावांडे काय होते पी सदस्य उपयोग सदस्यपदाचा दुरुपयोग सदस्यपदाचा दुरुपयोग केलेला आहे तुमच्याकडे जे पेपर आहेत हे पेपर सर्टिफाय आहेत हो डुप्लिकेट पेपर म्हणजे असं बनावट पेपर बनावट पेपर नाही तुमच्या माणसाने तुमच्यावर आवड नष्ट आवाज ठोकला हो तुम्हाला मान्य असेल चालेल ना मी टोटल जे पेपर आहे ते माहिती अधिकारामध्ये हे तर वाणीसाहेब हे किरकोळ आहे हे जे जे तुम्हाला दाखवते ही फक्त सुरुवात आहे हा ट्रेलर आहे टोटल पिक्चर आज पुढे यायचे आहे फार मोठा घोटाळं असू शकतो सर्वात मोठा घोटाळा आहे लांडे साहेबांनी यांच्या पदाचा वापर करून दिलेला आहे हा फक्त ट्रेलर दाखवतो आपण पण आता याच्यानंतर माझ्याकडे अशी अशी पण कागदी आहेत का, का त्यांच्या घरा मोठमोठ्या ज्या योजना आहेत ह्या टोटल योजना त्यांनी स्वतः लाटलेल्या आहेत आणि गोरगरीब जनतेला कोणाला पाच हजार तीन हजारची ताडपत्री कुठं गिरण ही सर्व सामान्यांना दिलेली आहे आणि ज्या मोठ्या योजना मोठी गिरगाय असेल मोठे जे मो मोटर असतील हे पाईप हे मोठमोठ्या जे योजना आहेत हे स्वतः त्यांच्या नातेवाईकांनी घेतात आणि टोटल माहिती माझ्या आलेली आहे पण नातेवाईक सुद्धा त्यांच्या मतदारसंघातील नागरिक असेल नागरिक आहेत पण मग इतर नाही हे योजना दिलेल्या जे नातेवाईक आहेत ते गव्हर्नमेंट सर्वंट आहेत गवंडला ज्यांना ज्यांना आजपर्यंत योजना देण्यात दिल्या आहेत मोठ्या मोठ्या ते सर्व गव्हर्नमेंट सर्वंट आहे हे तुम्हाला पुराव्या सम पुढच्या सर्व पुराव्या तर तुम्ही सांगता ही माहिती कुठे आहे कधी आहे आम्हाला माहिती आहे तुम्ही देवराम लाडणींचं सुद्धा म्हणणं घ्या चालेल जवान महाडेंनी तुमच्या आदरमच बाबा ठोकला चालेल ती जबाबदारी तुमची राहील ओके आम्ही जे प्रसिद्ध करू त्याची संपूर्ण जबाबदारी तुमची राहील ते तुम्हाला गव्हर्नमेंट असून असे तुमचे राजकीय हे घेत पेन्शनर असून शासकीय योजनेचा लाभ घेत मग फक्त तुम्ही जवाहर का विषय उपयोग करते आतापर्यंत सर्वात जास्त जे आदिवासी भागात जे सत्ता मुंबई असतात देवराम लांडे मध्ये आणि त्यांनी जे स्वतःच्या पागाचा गैरवापर केलं त्याच्या जवळचे नातेवाईक यांनीच ह्या योजना लुटल्या तुम्ही मला असं एखादं नाव सांगा कुत्र कोणी असं योजना आहे आम्हीच तुम्हाला विचारतो ना एखाद्याला योजना लुटल्या आदिवासी भागात योजना लुटलेला माहीत नाही पण भाऊ देवडे सुद्धा जिल्हाप्रेस सदस्य होते भाऊ भाऊसाहेब देवाडे जिल्हा परिषद होते पण भाऊसाहेब देवाडे यांचं असे नातेवाईक कोणीच नाही आदिवासी भागात वरती तर भाऊसाहेब देवाडे आदिवासी योजना विकू शकतात आणि आम्हाला पाकिसमोर म्हणायचं नाही काही देवराम गणे जसे तिकडे जेडपी सदस्य होते बरोबर असे भाऊ पण होते हा भाऊसाहेब देवाडे होते हे मला मान्य आहे पण भाऊसाहेब देवाड यांच्या आदिवासी आणि ह्या ज्या योजना येतात त्या टोटल आदिवासींसाठी येतात आणि आदिवासी भागात भाऊसाहेब देवाडं तर कोणी पाहुणा नाही आदिवासी त्यामुळे बाबाहेब जेव्हा ना नाही आतापर्यंत माझ्या माहिती आता आहे त्याच्यामध्ये तर आम्हाला कुठं काही भेटलेलं नाही पण आम्ही चर्चा होते तुम्ही नंतर मॅनेज होता असं कधीच झालेलं नाही आजपर्यंत दाखवायचं सिंगल कोणाचा आज पर... या प्रकरणामध्ये शेवटपर्यंत लढायची तयारी आहे शेवटपर्यंत स्टार्ट नाही आतापर्यंत हा फक्त एकच सुरुवात आहे तर काय सांगतो तुम्हाला हे तर ते जागी आहे देवरा पिक्चर आलो का तर देवराम लढेच टार्गेट का हा प्रश्न मग जो विचारला बरोबर तो इतर तुमच्याकडे जे फक्त आदिवासी भागच कवर करायचं संपूर्ण चालू फक्त आमचा आदिवासी भाग कवर करायचा सध्या ह्या म्हणटेला तरी आदिवासी जनतेची फसवणूक आदिवासी जनतेची फसवणूक मग तिथे बसस्टँड असेल बसस्टँड तुमची असेल आता चालेल विविध विकास कामे असतील ह्या सर्वमध्ये टोटली घोटाळाचं आहे आदिवासी भागातलं एकही काम हे असं क्वालिटीचं नाही टोटल बोगस काम आहे हे सगळ्याचे पुरावे माझ्याकडे आहेत सर्व कामांचे सगळे डिटेल माझ्याकडे आपली आहे की तुम्हाला चळवळीच्या मागणी काय माझी एकच मागणी हे जे शासनाची फसवणूक केलेली आहे त्यांच्यावरती कारवाई होते लाभार्थी आणि त्यांना ज्यांनी मदत केलेली आहे लाभार्थी सीताबाई मोरे आणि ज्यांनी त्यांना मदत केली त्यांचे जावई लांडे यांच्यावरती कायदेशीर कारवाई होते हीच आमची मागणी ज्या शासनाच्या अधिकाऱ्यांनी कुठे योजनांना पाणी घातलं तो डॉक्युमेंट न पाहता योजनांचा लाभ दिला त्यांच्यावर कारवाई व्हायला हवी हो त्यांच्यावरती व्हायला हवी ज्यांनी जे जे आहे ते ज्या रॅकेटमध्ये जे सहभागी आहेत जे जे, जे रॅकेटमध्ये आहे त्या सर्वांची कारवाई होणे गरजेचे आहे हा मुद्दा अनेक दिवसापासून चाललेला आहे पण तुम्ही आत्ता नेमका विधानसभेच्या अगोदर हा मुद्दा उपस्थित केला नक्की मुळात एवढा उशीर का मुळात हा असा विषय आहे मला राजकारणाची कुठलंही देणं घेणं नाही मला जेव्हा समाजावरती होतोय अन्य समाजावर जे गरीब जनतेसाठी येणार ज्या योजना आहेत त्या तिथपर्यंत पोहोचत नाही हे मध्येच खातं म्हणून आपल्या तिथं त्याच्यासाठी त्यासाठी मी काय केले त्यासाठी मी हा मुद्दा हात ओपन केलेला आहे आता विधानसभेचं याचं काही संबंध नाही आणि माझा राजकारणाचे कुठलं संबंध नाही शो पाठीवर कोणी गॉडफॉदर कोणीच नाही मी हे गेले दोन वर्षापासून माहितीच्या अधिकारात सगळं लोक आखलो मला पाहिजे जसं मग म्हणाले म्हणाले तो सिर्फ झाकी आहे बाकी बाकी रे असं तुमच्या कोणीच नाही हे स्वतः मीच करतो बंडू भाऊ देवराम शेठ लांडे विधानसभेची तयारी करतायत पुढत त्यांना खच्ची करण्यासाठी किंवा त्यांना बदनाम करण्यासाठी हे सगळं षडयंत्र असलं जाते का मुळात मोरेसाहेब यांनी पराक्रमच अशी केलेली आहे हे काय आमदारकीला निवडून येणार नाही काय पण यांनी समाज जो मुठला आहे त्यांचे दाखवायचे दात वेगळे आणि खायचे दात वेगळे आत्ताच का नाही त्या अगोदर तो तर कागद काढत नव्हतो आपल्या हातात एक एक पुरावे घेत होती मी अजूनही आता एक माहिती अधिका पाठीमागे टाकला होता माहिती भेटायला आठ आठ महिने लागतात ते अधिकारी माहिती द्यायला आपल्याला आठ आठ महिने लावतात हे एवढं सोपं नाही आठ आठ महिने आपल्याला एक माहिती द्यायला आठ आठ महिने लावतात त्यामुळे याला औषध बातमी एकतर्फे होणार नाही आम्ही देवरून लांडण्याचं सुद्धा काय म्हणणं असा नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी महाराष्ट्र जनभूमी न्यूज ला सबस्क्राईब करा त्याचबरोबर बेल ऐकॉन वर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांचे नोटिफिकेशन